नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात अतिशय रंजक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता मालकीन जानकीने वाघीण बनून पुन्हा आता पुराव्यासकट ऐश्वर्याला रंगेहात पकडून ऐश्वर्याची साडी कपाटातून बाहेर काढत आता गारुड्यामागे पळणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून ऐश्वर्या असल्याचे आता सुमित्रासमोर आणून पुरावा नष्ट करण्यासाठी जेव्हा ऐश्वर्या ती साडी आता बाहेर अंगणात आणून तिला पेटून आता जाळण्याचा प्रयत्न करते, पण त्याच वेळेस जानकीने आता सुमित्राला तिथे आणून ती अर्धी पेटलेली साडी आणि तिचा कलर जेव्हा आता जानकी सुमित्राला दाखवते त्या क्षणी दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होऊन गारुड्याच्या मागे हीच साडी घालून जानकी नाही तर अश्व ऐश्वर्या गेली होती. आणि गारुड्याला आता आपल्याच घरात साप आणून गारुड्याला पैसे चारत नानांचा जीव घेण्याचा प्रयत्न जानकीने नाही तर ऐश्वर्याने केल्याचे सुमित्रासमोर पुराव्यासकट येऊन त्या क्षणी सुमित्रा आता पुन्हा ऐश्वर्याची कशी कुत्र्यासारखी धुलाई करते आणि ऐश्वर्याच्या कानाखाली देऊन ऐश्वर्याचे थोबाड फोडत जानकीच्या हातात घेतलेल्या चाव्या पुन्हा सुमित्रा कसे जानकीच्या कमरेला लावते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता जिन्यावरून नानांना ढकलून दिल्यानंतर आता हॉस्पिटलमधून आता नानांना घरी आणलेलं असतं, पण आता नाना शुद्धीवर अजून आलेले नसतात. तेव्हा आता इकडे ऐश्वर्याचे नाना शुद्धीवर येऊ नये आणि जानकी ही नानांच्या रूममध्ये जाऊ नये यासाठी आता ऐश्वर्याचे एकावर एक प्लान चालू असतात. आणि आता नाना जर शुद्धीवर आले तर आपले पाप नाना एका सेकंदात सगळ्यांच्या समोर आणतील. काही जरी झालं तरी नाना शुद्धीवर यायला नाही पाहिजे असा आता ऐश्वर्या विचार करते. पण आता वेळोवेळी ऐश्वर्याच्या प्लानवरती पाणी फिरवत जानकी ही वेळेला धावून आलेली असते. आणि जेव्हा आता ऐश्वर्या नाना शुद्धीवर येणार नाही याचा प्लान करते त्याच वेळेस आता जानकी ही ऐश्वर्यासमोर येऊन ऐश्वर्याच्या चांगल्याच कानाखाली मारत जानकीने आता ऐश्वर्याला कुत्र्यासारखी धुलाई करून बोट करत ठणकावून सांगितलेले असते की हे बघ ऐश्वर्या, माझ्या साध्या भोळ्या कुटुंबातील माणसांच्या पाठीमागे तू लागू नकोस आणि जर नानांना काही जर तू करण्याचा प्रयत्न केला तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तरीसुद्धा आता जानकीच्या बोलण्याचा ऐश्वर्यावरती काहीही परिणाम होत नसतो. आणि आता जानकी ही ऐश्वर्याला विषारी नागिन म्हटलेली असते. तेव्हा आता विषारी नागिन कसे असते ना हे मी तुला दाखवतेच असे म्हणत आता गारुड्याला पैसे चारून आता गारुड्याकडून साप आणून आता ऐश्वर्याने तो साप खिडकीतून नानांच्या रूममध्ये सोडलेला असतो, पण वेळीच धावून येत आता जेव्हा तो साप नानांच्या अंगावर चढून नानाचा चावा घेणार, इतक्या जानकी देवीच्या पाया पडून तिथे आलेली असते आणि तो हातमध्ये घालून त्या सापाचा डंस जानकीने स्वतःच्या हातावरती घेतलेला असतो. इकडे आता उलट आता ऐश्वर्या अजून एक प्लान करते आणि नानांना मारण्याचा प्लान फसला, तेव्हा आता हा सगळा डाव आता पुन्हा ऐश्वर्या जानकीच्याच अंगावर टाकते. तेव्हा आता ऐश्वर्या ही सुमित्रा आणि आजीसमोर येत म्हणते की आई, तुम्ही तुम्हाला काही कळतं का? आता जानकी बघा तुम्हाला सांगेल की हे सर्व मीच घडवून आणलंय म्हणून. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की काय बोलतेस ऐश्वर्या तू? तर आता ऐश्वर्या म्हणते की अहो हे सगळं मी नाही तर जानकी वहिनीने घडवलं. आणि आता बघा ना, त्या गारुडेमागे त्या दिवशी जानकी वहिनी पळत होत्या तेव्हा त्यांनी अबोली कलरची साडी घातली होती. ती साडी दुसरं कोणी नेसतं का आपल्या घरात? तेव्हा नाही ना, ती साडी जानकी वहिनीच तशा कलरच्या साड्या घालतात. तेव्हा त्याच गारुड्याला सांगायला तू तोंड उघडू नको म्हणून गेल्या होत्या. हा सगळा साप आणून नानांच्या रूममध्ये सोडण्याचा डाव जानकी वहिनीचा होता. हे आता सुमित्राच्या कानात आता ऐश्वर्याने भरवलेले असते आणि आजीने सुद्धा आता ऐश्वर्याला साथ दिलेली असते. काहीही करून या जानकीचा काटा काढायचाच असा आता ऐश्वर्याने घाटच घातलेला असतो. आणि आता इकडे आता सुमित्राच्या मनात सुद्धा आता पुन्हा जानकीविषयी संशय येऊ लागतो. इकडे आता एवढ्यावरच ऐश्वर्या थांबली नसती तर आता कॉफी बनवून आता सुमित्राला कॉफी घेऊन जात असताना समोरून जानकी येताच आता ऐश्वर्या म्हणते की या कॉफीमध्ये मी विष घातले आणि जसे आता नानांची बोबडी वळवली ना तसे आता आईची सुद्धा विकेट मी पाडणार आहे. तेव्हा आता झालेल्या झटापटी जानकीने ऐश्वर्याकडून ती कॉफी खाली सांडलेली असते, पण त्याच वेळेस सुमित्रा तिथे आलेली असते आणि जानकी ऐश्वर्या दोघी भांडत असल्याचे बघून सुमित्रा दोघींनाही बोलते. पण त्याच वेळेस आता जानकीने या कॉफीमध्ये आता काहीतरी मिसळल्याचे आता सुमित्राला सांगितलेले असते, पण ऐश्वर्याने आता ती कॉफी स्वतः पिऊन सिद्ध केलेले असते की यामध्ये मी काहीच घातलं नव्हतं, मी तर आई फक्त तुमची सेवा करायला सेवा करायचा प्रयत्न करत होते, पण मला ही जानकी वहिनी संधीच देत नाही आणि प्रत्येक वेळेस काही ना काही उलटा डाव खेळते. तेव्हा आता लगेचच सुमित्राला राग येतो आणि आता लगेचच रागाने सुमित्रा आता जानकीकडून घराच्या आणि कपाटाच्या चाव्या घेते आणि म्हणते की यापुढे तू नानांच्या रूममध्ये सुद्धा जायचं नाहीयेस. तर आता जानकीला मोठा धक्का बसलेला असतो आणि ऐश्वर्या खूप खुश झालेली असते.
तेव्हा आता काही जरी झालं तरी या ऐश्वर्याला पुराव्यासकट पकडायचंच असा आता जानकीने घाट घातलेला असतो. आणि आता लगेचच आता जानकीच्या सगळी खेळी लक्षात आलेली असते. आपल्याच अंगावर घालणाऱ्या साडीचा कलर जसा आहे तो तीच साडी तशीच घालून ऐश्वर्या ही सगळ्यांसमोर त्या गारुड्याच्या मागे पळत गेली होती. तिने देखील आता तोंडावरती पदर घेतला होता आणि आळ आपल्या अंगावर घातला ना. तर आता काही जरी झाले तरी ऐश्वर्याचा ह्या सगळा प्लान पुराव्यासकट आईसमोर आणायचाच असा आता जानकीने निर्धार केलेला असतो. इकडे आता जानकी विचार करते की ती साडी ऐश्वर्या घालून गेली होती तेव्हा नक्कीच ती साडी तिच्या कपाटात किंवा तिच्या रूममध्ये असेल. तेव्हा आता ऐश्वर्या बाहेर जाताच पटकन आता जानकी ही ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि आता ऐश्वर्याच्या रूममधून जानकी आता ऐश्वर्याचे कपाट उघडून त्या कलरची साडी बघू लागते आणि लगेच ऐश्वर्याच्या कपाटात जानकीला ती साडी मिळालेली असते. आणि आता लगेचच जानकी आता ती साडी घेऊन जात असताना समोरून ऐश्वर्या येते. तर जानकी म्हणते की ऐश्वर्या, तुझा खेळ आता संपलाय आणि हीच साडी घालून तू गारुड्याच्या मागे पळून तो डाव माझ्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला ना, तेव्हा आता मी हे सगळं तुझं पितळ आईसमोर पुराव्यासकट घेऊन जाते बघ. त्याच वेळेस आता इकडे आता ऐश्वर्या भयानक डाव खेळून जानकीकडून ती साडी हिसकावते आणि पटकन अंगणात जाऊन आता काडीपेटी घेऊन ती साडी जाळण्याचा प्रयत्न करू लागते. पण त्या क्षणी हुशार जानकीने आता सुमित्राला सांगून बाहेर आणलेले असते आणि इकडे आता ऐश्वर्याने काडीपेटीने आग पेटवून ती साडी पेटवलेली असते. ती साडी पेट घेताच आता ऐश्वर्या म्हणते की आता ना बजेगी बास आणि ना बजेगी बासुरी, पुरावाही आता नष्ट झा होईल आणि आता काय सांगशील, तुझ्यावरती आई कसा विश्वास ठेवतील. तर त्याच वेळेस आता सुमित्रा तिथे आलेली असते. पण त्यावेळेस साडी पूर्ण जळालेली नसते आणि अर्ध्या साडीचा कलर आणि अर्धी साडी तशीच असते. आणि ती साडी बघून जानकी म्हणते की आई बघा, ही जानकी पुरावा नष्ट करण्यासाठी ही साडी जाळली आणि तीच ही साडी घालून गारुड्याच्या मागे गेली होती आणि आळ माझ्यावर घेतला. तेव्हा आता सुमित्रासमोर समोरासमोर डोळ्याच्या देखत आता ऐश्वर्या साडी जाळत असल्याचे आता समोर आलेले असते आणि पुरावाही समोर आलेला असतो. आणि एका सेकंदात एकाच झटक्यात पुरावा दाखवून सुमित्राच्या डोळ्यासमोर जानकीने दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केलेले असते. आणि त्या क्षणी आता सुमित्रा पुढे येऊन सणासण पुन्हा ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते की नीच ऐश्वर्या, हे सगळं तूच केलं, तूच घडून आणलं आणि माझ्या सीतेसारख्या सुनेवरती तू आळ घेतलाय, पण मी तुला सोडणार नाही. नाना शुद्धीवर आल्यानंतर नाना बरोबर हे जेणे कोणी केलं ना ते सांगतील आणि त्यावेळेस तू तुझ्या पापाची शिक्षा भोगायला तयार राहा, असे म्हणत आता सुमित्रा जानकीला घेऊन आतमध्ये जाते आणि पटकन आता डोळ्यातून पाणी आणत सुमित्रा म्हणते की जानकी, माझ्याकडून तुला ओळखण्यात खूप मोठी चूक झाली, असे म्हणत सुमित्रा आता पटकन तिच्याकडील चाव्या आता पुन्हा जानकीकडे देते आणि खऱ्या अर्थाने जानकीला देखील मोठा आनंद झालेला असतो आणि इकडे ऋषिकेशला देखील, कारण जानकीने अगदी व्यवस्थितरित्या सुमित्राचे डोळे उघडवलेले असतात. तर आता ऐश्वर्याला नाना शुद्धीवर येताच आता जानकी आणि सुमित्रा कसे घराबाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.